दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की शुक्रवारी संध्याकाळी भारतीय जनता पक्षाचे नूतन माढा विभागाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत चेतनसिंह केदार व त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार सांगोला येथे आयोजित करण्यात आला होता. आणि याकरता म्हणून पालकमंत्री jaykumargore, भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आमदार चित्रा वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. आणि यावेळी बोलताना चित्रा वाघ यांनी सांगितलं की राज्यामध्ये सत्ता आलेली आहे, मात्र शल्य एक आहे की लोकसभेला रणजितसिंह_नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला, तसंच विधानसभेला ramsatpute माळशिरसमधून आणि राजाभाऊ राऊत हे बार्शीमधनं पराभूत झाले. हे पराभूत का झाले हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. मात्र येत्या काळामध्ये या सगळ्यांना न्याय द्यायचं काम मुख्यमंत्री devendra fadnvis हे नक्की करतील. पहा काय म्हणाल्या चित्रा वाघ.
आपण पाहिलं तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीने, प्रत्येकाच्या मेहनतीने आज आपण महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणू शकलो. आल्यापासनं आपल्या सगळ्यांचे लाडके नेते राज्याचे मुख्यमंत्री यांनी या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम केलंय आणि त्या पद्धतीने आज काम चालू आहे. काही ठिकाणी लोकसभेमध्ये अपप्रचार केला गेला आणि म्हणून जेव्हाही रणजितसिंग निंबाळकरांचं नाव येतं आम्ही त्यांना खासदारच म्हणतो. काम केलंय त्यांनी त्या पद्धतीने. आज सुद्धा ज्या झपाट्याने ते काम करताय, ज्या झपाट्याने ते प्रवास करताय, तुमचं आणि रामचं आणि राजाभाऊंचं शल्य आमच्या जीवाला आहे, हे मला सांगायचंय. इथे बसलेल्या प्रत्येकाने जीव तोडून काम केलंय, पण आपल्यासोबत काय झालं राजाभाऊ, काय झालं राम, हे तुम्हालाही माहिती आहे. परंतु येणाऱ्या दिवसामध्ये आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय. देवेंद्रजी म्हणतात, बावनकुळे साहेब म्हणतात की आता असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, मग महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषदा या सगळ्यांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे. आणि माझ्या सकट स्टेजवरचे सगळेजण तुमच्या प्रचाराला येऊन आपल्या भाजपचा झेंडा त्या ठिकाणी लावल्याशिवाय आपण राहणार नाही आहोत, असा प्रण आपल्याला करायचा आहे. येणारा दिवस प्रत्येक दिवस महत्वाचा आहे, त्यामुळे प्रत्येकाने कामाला लागलं पाहिजे. मी परत सांगते, स्पर्धा असते कुठपर्यंत, जोपर्यंत त्याचा निकाल लागत नाही. पण एकदा निकाल लागल्यानंतर स्पर्धा संपली पाहिजे. एक दिलाने, एक मनाने, एकजुटीने सगळ्यांनी त्या ठिकाणी पक्षाचं काम बंधू आणि भगिनींनो केलं पाहिजे. मला आनंद आहे की जेव्हा जेव्हा मी चेतनला बघितलं त्यावेळेलाही तो माझा लहान भाऊ या दृष्टीने मी त्याला बघत होते. काम करताना तुम्ही त्याचा स्वभाव बघितला. मी गेली 26-27 वर्ष समाजकारण आणि राजकारणामध्ये काम करते, त्यामुळे एक राजकीय छक्के पंजे असलेला स्वभाव मला त्याचा दिसला नाही. तुम्हालाही त्याचा अनुभव आला असेल.